Brought to you by Tecno Camon thirty series.
अनेक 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 मातबर अनेक मातबर नेते विरोधात होते.
पहिल्यांदा जाणार बीडसाठी काय मागणी करणार?
जरांगे पाटील फॅक्टरी इथं कामाला आला का?
शंभर टक्के आला. बीड जिल्ह्यातल्या माझ्या तमाम मतदारांनी मला जो आशीर्वाद दिलाय या मायबाप जनतेचा मी आभारी आहे.
खाली घ्या. हालू नका आता. ओके.
बीड जिल्ह्यातली जनता सत्यवादी आहे आणि हा विजय सत्याचा आहे.
अनेक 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 मातबर अनेक मातबर नेते विरोधात होते.
पहिल्यांदा जाणार बीडसाठी काय मागणी करणार?
जरांगे पाटील फॅक्टरी इथं कामाला आला का?
शंभर टक्के आला.
पुढे कसं नियोजन असणार आहे? कसा फॅक्टर कामाला आला कसं सांगा.
मी असं कधी असं कधी म्हणलो नाही की जरांगे पाटलांचं मराठा आरक्षणासाठी जी चाललेली चळवळ आहे या चळवळीचा मला फायदा होणार आणि मी आरक्षण दिल्लीपर्यंत मांडणार असंच बोललोय. मी असं कधीही बोललो नाही. पत्रकार मित्रांनी सुद्धा शांततेत आणि योग्य प्रश्न आता विचारावेत अशी माझी विनंती.
मात्र.
यशाचे श्रेय मी माझ्या बीड जिल्ह्यातल्या जनतेला देतो.
ओके.